तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या आणि अठराव्या हप्त्या संदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या ताईंनो, काय सविस्तर माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये फक्त एका मिनिटात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोड्या शब्दात पाहायला मिळत असते. लाडक्या ताईंनो, सर्व माता भगिनींनी व्हिडिओमध्ये शेवटी कमेंट नक्की करायचं आहे की आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचा फीडबॅक हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर लाडक्या ताईंनो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जी आर येऊन आज पाच दिवस झाले तरी सुद्धा वितरणासंदर्भातली कसलीही माहिती समोर आलेली नाही आणि त्यामुळे लाडक्या बहिणी या नोव्हेंबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तर लाडक्या ताईंनो, मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच तुमच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रित येण्याची आता शक्यता वर्तवल्या जात आहे, कारण तुमच्या नोव्हेंबरच्या हप्त्याला अजून विलंब होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तुमचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो तुम्हाला एकवीस तारखेच्या समोर मिळणार असल्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे. याचं नेमकं कारण असं लाडक्या ताईंनो की तीन तारखेला आचारसंहिता संपणार होती, पण काही कारणास्तव आचारसंहिता ही एकवीस तारखेपर्यंत समोर ढकलण्यात आली. त्यामुळे एकवीस तारखेपर्यंत आचारसंहिता असणार आहे आणि आचारसंहिता संपल्याच्या नंतरच तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे वितरण होणार आहे लाडक्या ताईंनो. आणि त्यामुळे तुमचं जे वितरण आहे ते डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आता जाऊ शकते. आणि जर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत लाडकी बहीण योजनेचं जर वितरण जाणार असेल तर लाडक्या ताईंची सुद्धा अशीच मागणी असणार आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे आपल्या खात्यावर जमा व्हावा. किती लाडक्या बहिणींना असं वाटतं की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित द्यावा? मला सगळ्या माता भगिनींनी व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आपल्या व्हिडिओला हाईप करायला नक्कीच विसरायचं नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्हाला दोन हप्ते एकत्र येण्याची शक्यता आता नाकारता येत नाही. तर लाडक्या ताईंनो, कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला वितरण होण्याची शक्यता आहे? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, एकवीस ते बावीस तारखेच्या समोर तुमचं वितरण सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्या वितरणासोबतच तुमच्या खात्यावर डिसेंबरचे सुद्धा पैसे येण्याची शक्यता आहे. लाडक्या ताईंनो, तुमचं जे वितरण आहे या महिन्याचं ते डायरेक्ट डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आता आलेलं आहे. तर मग लाडक्या ताईंनो, या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार? तर ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता, सर्वात महत्त्वाचा विषय आहे की ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. केवायसी ची त्यासाठी गरज नसणार. केवायसी करण्यासाठी तुम्हाला एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदत आहे आणि जर तुम्ही एकतीस डिसेंबर पर्यंत केवायसी केली नाही तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात, डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात जशी काही नवीन माहिती येईल, नवीन अपडेट येईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरची व्हिडिओ. जय महाराष्ट्र. लाडक्या ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं. तुमचा फीडबॅक हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. धन्यवाद.